नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर आजचा जो बायोडाटा आहे तो एका मुलीचा आहे. मुलगी ही मुंबई येथे सेटल आहे आणि त्यांची अपेक्षा आहे की त्यांना मुंबई येथे राहणारा मुलगा हवा आहे. तर आपण मुलीची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपले हे जे दोन तुम्हाला स्क्रीनवरती मोबाईल नंबर दिसत आहेत त्या नंबरवरती तुम्ही 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करू शकता. आपलं विवाह केंद्र आहे ते शिवराज मराठा विवाह केंद्र या नावाने आहे. पुणे आणि सातारा या दोन ठिकाणी ऑफिस आहेत. गेली 13 वर्ष झाली विवाह केंद्राचं काम मी करतोय. फक्त मराठा समाजातील मुला मुलींचे लग्न जुळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. मराठा समाजातील उच्च शिक्षित मुलांपासून ते सर्वसाधारण शिक्षण असणाऱ्या मुला मुलींपर्यंत आम्ही लग्नासाठी प्रयत्न करतोय. आजपर्यंत अनेक लग्न आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून जुळलेले आहेत. 100% विश्वसनीय विवाह केंद्र आहे, रजिस्टर विवाह केंद्र आहे. तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये येऊन सुद्धा नावनोंदणी करू शकता. ज्यांना शक्य आहे ते ऑफिसमध्ये येऊ शकतात आणि ज्यांना शक्य नसेल ते ऑनलाईन सुद्धा नावनोंदणी करू शकतात. नावनोंदणीविषयी अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या ऑफिसवरती आजच फोन करा, नावनोंदणी घ्या. आणि मराठा समाजातलं कोणीही तुमच्या ओळखीचा असेल, लग्नासाठी स्थळं पाहत असेल, लग्नासाठी प्रयत्न करत असतील तर नक्कीच त्यांना आपल्या विवाह केंद्राची माहिती पोहोचवा. तर मुलीची आपण थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचं आडनाव आहे चव्हाण, जन्मवर्ष 1990 आहे. उंची मुलीची 5 फूट 4 इंच आहे. शिक्षण मुलीचं BA आर्ट्समधून झालेलं आहे मुंबई युनिव्हर्सिटीतून. आणि मुलगी सध्या मुंबई ठाणे येथे नोकरी करत आहे. साधारणतः 20-22 हजार रुपये मुलीला पगार आहे. 96 कोळी मराठा कास्टमधील ही मुलगी आहे. रंग मुलीचा गोरा आहे. वासनवेलीचे कड हे त्यांचं देवक आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये आई, वडील आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. त्यांचं कुटुंब हे मूळ सातारा जिल्ह्यातलं आहे, पण त्यांचं सर्व कुटुंब हे ठाणे येथे सेटल झालेले आहे. ते आजोळ मुलीचं ते सांगली जिल्ह्यातील आहे. यांच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहोत. अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर त्यांची मूळची अपेक्षा आहे की जो कोण मुलगा असेल त्याचं मूळचं गाव हे सातारा किंवा सांगली या जिल्ह्यामधील कोणत्याही गावातील असेल मुलगा तरीही त्यांना चालेल, पण मुलगा हा ठाणे किंवा मुंबई येथे मुलगा सेटल असावा. मुलगा कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएट असेल तरीही त्यांना चालेल. मुलगा एक बऱ्यापैकी सेटल असावा. मुलगा एक 40,000 रुपये तरी मुलाला किमान पगार असावा. मुंबईत त्याचं घर असेल तर त्या मुलास प्राधान्य राहील. मुलगा हा 96 कोळी मराठा कास्टमधील असावा. गावाला मुलाला थोडीफार शेती असावी. एक सर्वसाधारण त्यांच्या अपेक्षा आहेत. त्यांना मुंबईतलं स्थळ हवं आहे, ठाण्यातलं स्थळ हवं आहे. याचं कारण आहे की त्यांचं कुटुंब आधीपासून मुंबई ठाणे येथे सेटल आहे. मुलीचं सर्व शिक्षण सुद्धा मुंबईत झालेलं आहे. त्यामुळे त्यांच्या अपेक्षा आहे की त्यांना मुंबई येथे सेटल असणारा मुलगा ते शोधतात. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र किंवा नातेवाईक जर का मुंबईमध्ये सेटल असेल, सातारा किंवा सांगली जिल्ह्यात त्याचं मूळचं गाव असेल तर नक्कीच त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. कारण तुमच्या एका शेअर केल्याने त्याचं लग्न निश्चितच व्हायला त्याला मदत होईल. कारण मुलीचीही जन्मवर्ष 1990 आहे, म्हणजे मुलीचं वय सुद्धा आता 34-35 वर्ष झालेलं आहे. त्यामुळे तुमच्या ओळखीचा कोण मित्र 1990 किंवा त्यापासून आधीचा वयाचा असेल, थोडंसं वय त्याचं लग्नाचं वाढलेलं असेल, कारण प्रत्येकाला काही ना काहीतरी कारणामुळे लग्नासाठी उशीर होतो, विलंब होतो. प्रत्येकाचं कारण हे वेगवेगळं असतं.
त्यामुळे असेल कोण तुमच्या ओळखीचा तर नक्कीच तुम्ही त्याला संपर्क करा, आपला हा व्हिडिओ पाठवा. स्क्रीनवरती तुम्हाला आपला ऑफिसचा नंबर दिसत आहे, त्या नंबरवरती आजच फोन करा. हा व्हिडिओ नंबर तुम्हाला दिसत आहे, तो व्हिडिओ नंबर सुद्धा सांगा, म्हणजे एक्झॅक्टली तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे या मुलीसंदर्भात तुम्हाला संपर्क एक्झॅक्टली होऊन जाईल. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.